कोण म्हणते भाजप शासन चुकीचं वागतंय? ते बरोबर वागतंय, कारण भारताचे सरन्यायाधीश यांच्यावर बूट फेकणारा वकील जर बहुजनवादी विचारसरणीचा असता तर त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणला, न्यायालयाचा अवमान केला आणि रासुकाखाली कारवाई झाली असती. ग्वाल्हेर येथील हायकोर्टसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यासाठी विरोध करणारे वकील बहुजन समाजाचे असते, ते जर मनुवादी विचाराचे आणि ब्राह्मण जर नसते तर त्यांच्यावर गोळीबार झाला असता, अश्रुधुराच्या नरकांड्या फोडल्या असत्या आणि त्यांना अटक झाली असती. I P S अधिकारी हरियाणा येथील जातीद्वेषातून आत्महत्या केली, त्यांचे वरिष्ठ जर बहुजन समाजाचे असते तर त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई झाली असती. तर त्यांच्यावर कारवाई का नाही? तर ते ब्राह्मण आहेत, मनुवादी विचारसरणीचे आहेत. एवढंच नाही तर आपल्याला वाटेल की येथील हिंदू सुरक्षित आहे, अजिबात नाही. धनंजय देसाई पौड येथे त्यांचा जो बंगला होता तो पोलिसांच्या साक्षीने जमीनदोस्त करण्यात आला. त्यांचे वडील ऐंशी वर्षाचे आजारी असताना देखील, झोपलेले असताना देखील मग त्यांचा बंगला उद्ध्वस्त का करण्यात आला? तर धनंजय देसाई हिंदू राष्ट्र सेनेचे अध्यक्ष आहेत, हिंदूंचे जे प्रचारक आणि प्रसारक आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांना मानणारे आहेत. परंतु ते ब्राह्मण नाहीत, परंतु ते मनुवादी विचारसरणीचे नाहीत. ते हिंदू जरी असले तर मनुवादी नाहीत, म्हणून त्यांचा बंगला पाडण्यात आला.